आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की जीवाने खूप प्रेमाने नंदिनीसाठी गजरा आणलेला असतो आणि मग सगळ्यांच्या आग्रहाखातर जीवा सगळ्यांसमोर नंदिनीच्या केसामध्ये तो गजरा माळतो. परंतु जेवण झाल्यानंतर ते दोघे जेव्हा त्यांच्या रूममध्ये येतात त्यावेळेला मग जीवा नंदिनीला म्हणतो, तू त्या 5 चिठ्ठ्या तरी वाचल्या नाहीस, परंतु त्या 5 गजऱ्यांमधला एक गजरा तुझ्या केसात आहे हे बघून मला खूपच आनंद झालाय, तू खुश झालीस ना? त्यावेळेला मग नंदिनी खूप रागाने तिच्या केसातला तो गजरा काढते आणि जीवाच्या हातावर ठेवत म्हणते, तुम्ही मला खुश आहे का विचारताय? तुम्हाला एवढी काळजी आहे माझ्या खुशीची, माझ्या आनंदाची? तुम्हाला मला कसं खुश ठेवायचं आहे हे माहिती तरी आहे का? मूळ स्वभाव चांगला असेलही तुमचा, त्यामुळं लोकांना कसं खुश करायचं हे तुम्हाला कळत असेल, परंतु खुश करणं सोपं असतं, सुखी ठेवणं नाही. आणि मला खुश नव्हतं व्हायचं तर मला सुखी व्हायचं होतं. नंदिनी रडत म्हणते, गेल्या 1 महिन्यात माझं सुख विरत विरत गेलंय. एक वेळ फाटलेलं शिवता येतंय पण विरलेलं नाही. तुम्हाला काय वाटलं ह्या बालिश गोष्टी करून मी खुश होईन? आणि मग नंदिनी हात जोडून रडत जीवाला म्हणते की तुम्हाला खरंच जर माझ्यासाठी काही करायचं असेल तर मला ह्यातनं मोकळं करा, प्लीज त्या डिवोर्स पेपर्सवरती सह्या करा. आणि नंदिनीने हात जोडून असं म्हणल्यानंतर जीवा खूप शॉक होतो. जीवाला खूपच नंदिनीच्या बोलण्याचं वाईट वाटतं. नंदिनी म्हणते, 7 दिवसातला एक दिवस संपलाय, आता फक्त 6 दिवस उरलेत, लवकरात लवकर त्या डिवोर्स पेपर्सवरती सही करा, असं म्हणून नंदिनी तिथून निघून जाते. आणि जीवा मात्र नंदिनीच्या या बोलण्याने खूपच दुःखी झालेला असतो.